नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि काल मी तुमका दाखवलं असे गणपतीचा विसर्जन, पण काही कारणामुळे त्या गणपतीचा विसर्जन आपल्या क- जाऊक भेटला नाही. तर कामानिमित्त मी बाहेर गेले, त्याच्यामुळे अं, गणपतीचा विसर्जनाचा व्हिडिओ काल मी करूक नाही. तर आज मी जरा काम वगैरे केले घरी आणि घराकडे जरा लावलं आहे पोपईची झाडं वगैरे. तर नेमकी झाडं आणलेले मित्राकडनं, तर मोजून काहीतरी चार पाच झाडं दिलेले आहेत, तर ती मी लावलं आहे. तर मी तुमका ती आता झाडं दाखवते लावले कशी ती. तर सुंदर अशी पोपईची झाडं लावली. आता बघू हळूहळू त्यांका अ, खतपाणी घातल्यानंतर कशी काय मोठी होतात, वाढतात, ती तुमका मी नंतर हळूहळू दाखवणार असे. तर मंडळी, काल माका मित्रान फोपीची झाडं दिल्यान, रोपा दिल्यान, ती बऱ्यापैकी म्हणजे अशी मोठी असत आणि ती मी लावलंय. तर चार पाच सात एक रोपा दिलेले आणि ती मी लावलंय. तुमका मी दाखवते आता ती कशी वगैरे लावलं होती. तर आजचो व्हिडिओ म्हटलं बनवूया काहीतरी. आणि आज जरा पाऊस जरा असं लागलो, तर आज कालपासून जरा वातावरण या असाचा, ऊन वगैरे नाही हा. तर आता मी तुमका दाखवते घराकडे कशी लावलं आहे ते. तर आता ही समोर एक ह्या रोप बघू शकतास, हा एक लावलं एक पोपीचा रोप, तुळशीच्या मागे अं, दोन लावले ही रोपा, हे बघू शकतास. ही बघा, हे इकडे दोन लावलंय आणि त्याच्या बाजूक लावलंय हा एक रोप. आणि घराच्या बाजूक ना तुळशीच्या समोर अं, तिकडे एक लावलंय. तर ती तुम ती पण दाखवते तुमका रोपा, हे बघू शकतास इकडे. तर इकडे चार रोपा इकडे लावले ही. आणि ही असत अं, फुलझाडा, या तुम्ही बघू शकतास, या असं फुलझाड. आणि ही चार रोपा इकडे लावले. तर तिकडे केळी वगैरे लावले, ते तुम्ही बघू शकता समोर. तर आता जरा चराव वाढला, तो जरा साफ करूचा आणि तिकडे अजून काही झाडं लावची असत. तर आज म्हटलं ह्या काम केलं. आणि माड असत सिंगापुरी, ते आणून ठेवलेले असत, ते तुमका मी दाखवते. तर हे बघू शकता, असे असं सिंगापुरी माड ते इकडे लावचे असत इकडे या साईडला, हे बघू शकतास. आणि आनंदाचा एक झाड लावचा, तर ह्या सुद्धा झाड आनंदाचा असा. ही फुलं बघा. तर सुंदर अशी झाडं वगैरे लावलंय. तर हळूहळू अजून झाडं लावणार आहे. तर म्हटलं आजचं ऊन नसल्यामुळे जरा काम करूक बरा पडला आणि तुळस जरा खराब झाली. आता तुळशी जरा आता तुळशीला लागणार दिवशी जरा कलर जरा काढून व्यवस्थित करूची आधी का. आणि घरात तर जरा अधेमध्ये कलर मारलो चतुर्थीक, तो तो जरा कलर वेगळो झालो, त्याच्यामुळे वेगळं दिसता भिंतीक कलर, तो मॅच जावं नाही. आणि पाऊस बघू शकतास भरलो इकडे काळोख करता.
तर कोणाकोणाकडे अशी फोपीचे बागा वगैरे होत आणि झाडं लावतास ती माका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर ही काहीतरी मी रोपं आणलंय ती मंगला जातीची असत आणि जेमतेम अडीच वर्षात ह्यांची वाढ होता. ही आता मी लावलं लावली ती. तर अडीच वर्षात ही बघूया केवढे काय वाढतात, पण त्यांका खतपाणी या घालूचाच लागतला, त्याच्याशिवाय ती वाढायची नाही. तर जास्तीत जास्त आपण शेणखत वगैरे घातलं तर पटापट ती वाढू शकतात. तर केळीसुद्धा मस्त झाली आहेत आता बघा, या साईडला बघू शकतास एक केळी आणि पाठीमागे एक केळीचो एक घड लागलो केळीक, तो मी तुमका दाखवते, बघते असा काय. तर इकडे इथे मी गाडी ठेवाय, तर इकडे मी बघतोय केळीच्या गडाक घड लागलो तो तुमका दाखवतोय मी. तर इकडे आता समोर ह्या केक बघू शकतास डबल गडा, तर इकडून दिसणार नाही, तर इकडून तुमका झूम करून दाखवतोय, हो बघू शकतास. तर एकदा जवळून तुमका मी दाखवतोय, बघूया कसं लागलो गड. अळूची पानं बघू शकतास हे बघा, आणि ह्यो बघू शकतास केळीचो गड इकडे लागलो हा. तर इथून जरा काळोख येता, इकडून आता बघू शकतास. आणि या केळीक ना डबल गड लागलो बघा, वरती सुद्धा केळी दिसतो आणि खाली सुद्धा तुम्ही बघू शकतास. सुंदर अशी केळी, बारीक बारीक अशी केळी लागली, खालच्या गडाची लागली ती बारकी होत, वरती तुम्ही ही बघू शकतास खूप मोठी अशी केळी लागली आहेत. तर सुंदर असो केळीचो गड लागलो केळीक आणि केळी जरा वाकली हा. तर आता वांढरांपासून म्हणजे माकडांपासून सावध राहावं काय, कारण माकड ह्याका एकदम एकदम लालची असतात खाऊक, त्याच्यामुळे जरा ह्यांचो जपून सांभाळ करूचो लागता केळींचो. तर तुमका सुंदर अशी आज केळी वगैरे आज दाखवूक गावली. तर व्हिडिओ तुमका आज दाखवलंय काय काय कामं आपली झाली ती. तर अजून पोपीची झाडं लावची असतात आपल्या हा पुढच्या साईडला, तर हळूहळू आणीन तेव्हा मी तुमका दाखवीन जसे काय कसे कसे काय लावणार आहो आणि कशी काय वाढतली ती सुद्धा मी दाखवीन.
तर सुंदर असे तुमका मी रोपा वगैरे दाखवलंय. इकडे खयात लावले ती खयाच्या बाजूक. तर अजून तुमका मी रोपा वगैरे दाखवीन मित्राकडची कसे कसे असत. तुमका कोणाक घेवची असतीच रोपा तर नक्कीच माका कॉन्टॅक्ट करा. तर ही रोपा माझ्या मित्राकडे भेटतात. तर असेच व्हिडिओ सपोर्ट करत राहा. तर अशीच काहीतरी शेतीची माहिती वगैरे तुमका मी व्हिडिओमधून दाखवीत राहान. तर आता भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. आणि थोडक्यात तुमका मी दाखवचा एक प्रयत्न केले की आज फोपेची रोपा वगैरे लावली आणि कसे वगैरे लावले होते तुमका मी दाखवले थोडक्यात. आणि केळीचो घडसुद्धा दाखवले की तो एका केळीचा डबल केळाचो घड लागला तो सुद्धा मी तुमका दाखवले. तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असतं की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.